नांदेड जिल्हा ओबीसी समन्वय समिती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस जी आरच्या विरोधात नांदेड जिल्हाधिकारी यांना दिलेले निवेदन. नांदेड जिल्ह्यामधील सर्व ओबीसी समाज एकजुटीने जिल्हाधिकारी यांच्याकडे सरकारने काढलेला एक नऊ दोन हजार पंचवीस दिवशी मराठा आरक्षण बद्दल जे जी आर काढलेले होते त्याबद्दल नांदेड जिल्हा ओबीसी समन्वय समिती मागण्या घेऊन नांदेड जिल्हाधिकारी यांना लेखी मागण्या दिल्या आहेत. शासन निर्णय क्रमांक सबीसी दोन हजार पंचवीस तात्काळ रद्द करावा. ओबीसी आरक्षण मध्ये कोणत्याही समाजाला अवैध मार्गाने समावेश होऊ नये. ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावे यासाठी शासनाने ठोस धोरण. ओबीसी समाज या शासन निर्णयाचा तीव्र विरोध करतो आणि सांगतो की हा निर्णय मागे घेतला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन उभारावे लागेल, असं नांदेड जिल्ह्यातील ओबीसी जात संघटनेचे सर्व प्रतिनिधी उपस्थित राहून जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन दिले. ओबीसी समाजाचे सरकार विरोधात आक्रमक भूमिका दिसून आली. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवार, नांदेड.